Vimla Kamla Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल विदर्भामध्ये बनवला जाणारा तुरीच्या दाण्यांचा भात, ओल्या दाण्यांचा भात बघणार आहोत. आमच्याकडे याला सोले भात सुद्धा म्हटलं जाते. आजची आपली रेसिपी जेवढी चविष्ट आहे तेवढी झटपट बनणारी आहे, कारण आपण हा जो मसाले भात आहे तुरीचा, तुरीच्या ओल्या दाण्याचा, हा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत आणि अतिशय लवकर झटपट बनवून तयार होतो. चला तर बघूया याची रेसिपी. मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये हे तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. दोन तमालपत्राची पाने घेतलेली आहे, साधं जिरं घेतलेलं आहे, शहा जिरे घेतलेले आहे, एक चक्री फूल घेतलेला आहे, लवंग घेतलेले आहे चार ते पाच, कलमी घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे सात ते आठ आणि हा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि एक मोठी विलायची घेतलेली आहे. आता तेल छान प्रकारे असं मस्त तापलेलं आहे. यामध्ये सर्व मसाले असे टाकून घ्यायचे आहेत. मसाले हलकेसे परतल्या गेलेले आहे. आता यामध्ये हे दोन मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले होते, हे कांदे टाकून घ्यायचे आहे आणि मस्त असे परतून घ्यायचे आहे. कांदेसे थोडेसेच परतलेले आहेत. यामध्ये हे तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत, चांगल्या तिखट मिरच्या आहेत, ह्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरच्या क्रश करून सुद्धा टाकू शकता. मिरच्याच्याच मागोमाग कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हा कांदा आणि हे टाकलेले मसाले आपल्याला थोडेसे कांदा हलकासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान प्रकारे असा परतून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला. आता हे एक वाटण आहे, या वाटणामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे, जाडसर ती टाकून घ्यायची आहे आणि हे एक छान प्रकारे असं मस्त फिरून घ्यायचं आपल्याला. एक मिनिट. यामध्ये आता दोन टोमॅटो आहेत, छान प्रकारे मस्त असे बारीक चिरून घेतलेले आहेत, चांगले पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, हे टाकून घ्यायचे आहेत आणि छान प्रकारे असं मस्त फिरून घ्यायचं आहे. टोमॅटो छान एक मिनिट असा मस्त परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट आहे, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि हा मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही मसाला, गरम मसाला सुद्धा वापरून घेऊ शकता. हे सर्व मसाले यामध्ये मस्त असे टाकून घ्यायचे आहे आणि चांगलं असं एक मिनिट मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे सारण सर्व आपल्याला मसाले छान परतून झालेले आहेत. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, मसाले छान शिजले पाहिजे म्हणून असे. टोमॅटो छान आपल्याला असा मौसूद होईपर्यंत छान प्रकारे असं मस्त परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मौसूद होत आहे. टोमॅटो आपल्याला असा नरम होईपर्यंत छान प्रकारे असं एक मिनिट आपल्याला हे सारण पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. मसाले छान प्रकारे आता मस्त शिजलेले आहे. मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे आणि बटाटा अशा प्रकारे मोठे मोठे पीसेस कट करून घेतलेले आहे. बटाटा टाकून घ्यायचा आहे.
फुलकोबी घेतलेली आहे, छान प्रकारे मस्त स्वच्छ करून घेतलेली फुलकोबी टाकून घ्यायची आहे. ओल्या तुरीचे दाणे टाकून घ्यायचे आहे आणि बटाटा आणि ही कोबी आहे ही मोठी मोठी कट करून घेतलेली आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचा आकार ठेवू शकता कोबीचा आणि बटाट्याचा. तुम्हाला अजूनही यामध्ये काही दुसऱ्या भाज्यांचा उपयोग करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता यामध्ये. या सर्व भाज्या आपल्याला असं एक मिनिट छान प्रकारे अशा मस्त यामध्ये परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून या सर्व भाज्यांना हा जो मसाला आहे तो छान प्रकारे असा लागला पाहिजे. एक मिनिट छान प्रकारे असं मस्त परतून झालेलं आहे त्या सर्व भाज्या. आता यामध्ये मी हे एक भांड आहे, या भांड्याच्या मापाने हे तांदूळ घेतलेले आहे, जवळजवळ अर्धा किलो आहेत. आणि हे तांदूळ असे छान प्रकारे असे टाकून मस्त यामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर जवळजवळ असं छान प्रकारे मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि सर्व छान प्रकारे असं परतून झाल्यानंतर आपल्याला एक मिनिट मंद गॅसवर अशी वाफ काढून घ्यायची आहे. फक्त एकच मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून एक मिनिट झालेला आहे. या स्टेजला आपल्याला आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ. छान प्रकारे मीठ टाकून छान प्रकारे आता मस्त मिक्स केलेला आहे. यामध्ये आता छान प्रकारे असं मस्त कळकळीत पाणी गरम करून घेतलेलं होतं, ते पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या भांड्याने मी एक भांड मोजून तांदूळ घेतलेले होते, तर पावणे दोन भांडे मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर कोथिंबीर आहे, चांगली वाटीभर कोथिंबीर आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. आणि हा जो तांदूळ आहे ना, इथे मी बासमती तांदूळचा उपयोग केलेला आहे सोले भात बनवण्यासाठी. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुठल्याही तांदूळाचा उपयोग करून घेऊ शकता. सर्व साहित्य छान प्रकारे मिक्स करून झालेले आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि मोठ्या गॅसवर आपल्याला एक सिट्टी काढून घ्यायची आहे. गॅस मोठाच आहे. सर्व साहित्य छान प्रकारे आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवर एक सिट्टी काढून घ्यायची आहे. गॅस मोठाच आहे. मोठ्या गॅसवर एक सिट्टी काढून घेतलेली आहे. आता गॅस मंद करून घेतलेला आहे आणि मंद गॅसवर आपल्याला मोजून चार मिनिटच फक्त गॅसवर कुकर ठेवायचा आहे आणि नंतर बंद करून घ्यायचा आहे. जवळजवळ अर्धा ते एक तास मी छान कुकर गार व्हायला ठेवला होता. आता आपण कुकर खोलून बघूया. छान प्रकारे मस्त भात शिजलेला आहे. सुवासही खूप छान सुटलेला आहे. आता आपण चेक करून बघूया भात कसा झाला. तर भात खूप छान झालेला आहे आणि मोकळा भात झालेला आहे.
तुम्ही जर परफेक्ट प्रमाणानुसार जर त्यामध्ये पाणी टाकलं तर भात खूप छान होतो आणि असा मोकळा फडफड होतो. यामध्ये आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून छान प्रकारे असं मस्त फिरून घ्यायचं आहे. या हिवाळ्यामध्ये तुरीच्या दाण्यापासून बनणारा हा सोले भात आहे, मसाले भात ओल्या दाण्यांपासून हा नक्की करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. बाय.